महानगरपालिकेच्या कारभाराबाबत काँग्रेस आक्रमक झालेली आहे. वर्षा गायकवाडांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आलाय. आंदोलनात शेकडो कार्यकर्तेही सहभागी झालेत. तर मुंबईमध्ये आता महापालिकेच्या कारभाराविरोधात काँग्रेस आक्रमक होताना दिसतीये आणि काँग्रेसनं आता महापालिकेवर मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चामध्ये शेकडो आंदोलनकर्ते सहभागी झालेत.
कंत्राटदाराला काम देण्यासाठी ते महानगरपालिका निघालेली. सहा हजार आठशे रुपये एक स्वयंसेवकला भेटत होते, आता अठ्ठावीस हजार रुपये जो जे आहे कंत्राटदाराला एका कामगारासाठी देणार आहेत, तेच पैसे द्या ना तुम्ही दत्तक वस्ती लोकांना. तर हे याचा विरोध करण्यासाठी सर्व महाविकास आघाडीचे घटक दल आलेले आहेत आणि मी आम्ही समाजवादी पार्टी वतीने इथे आम्ही सामील झालेलो आहे. तर याचा विरोध करण्यासाठी आम्ही इथे आलो.
आपण जर पाहिलं तर पोलिसांची धक्काबुक्की सुरू आहे, तुम्हाला रोखण्यात आलेलं आहे,
पोलीस आम्हाला तिथे जाऊ देत नाही, आयुक्तांना भेटायला देत नाही. हे तर पोलीस पोलीस आता कुणाची आहे, मी पोलिसला ब्लेम करत नाही, पण शासनाचे जे निर्देश असतील ते पोलीस करणार आहे, ते दिसतंय ते
कुठेतरी दबाव आणला जातोय.
शंभर टक्के शंभर टक्के.
आपण जर पाहिलं तर इथे मागची ही दृश्य मी पुन्हा एकदा दाखवू इच्छितो. मागे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते इथे उपस्थित असलेले पाहायला मिळत आहेत आणि जर आपण पाहिलं तर मोर्चा जे मोर्चेकरी आहेत त्यांना इथे अडवण्यात आलेलं आहे, थांबवण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी असलेले आपल्याला इथे उपस्थित असलेले पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर काळे झेंडे जे आहेत
आपण बघतोय मुंबई महानगरपालिकेच्या कारभाराविरोधामध्ये काँग्रेस आणि आप आता आक्रमक झालेली दिसतीये. महापालिकेवर हा मोर्चा काढण्यात आला होता. वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. मात्र या मोर्चेकऱ्यांना आता थांबवण्यात आलेला आहे आणि सरकारकडून दडपशाही सुरू असल्याचा आरोपही या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला आहे. आप आपचे आणि काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सरकारविरोधात, महापालिकेच्या कारभाराविरोधात जोरदार घोषणाबाजीही केली जाते. हे तिथले दृश्य आहेत मुंबईमधून. मुंबईमध्ये आता काँग्रेस आणि आपचा हा मोर्चा निघालेला आहे. मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा निघालेला आहे. तर आपचे अनेक कार्यकर्ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. मुंबई महापालिकेच्या कारभाराविरोधामध्ये हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि जोरदार घोषणाबाजीही केली जाते. मात्र या मोर्चेकऱ्यांना पोलिसांकडून अडवण्यात आलेला आहे आणि या विरोधात देखील या मोर्चेकऱ्यांनी आरोप केलेले आहेत.
त्या गेटनी चालले, त्या गेट.
महानगरपालिकेच्या कारभाराविरोधामध्ये काँग्रेस आणि आप आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आप आणि काँग्रेसच्या नेते कार्यकर्त्यांनी एकत्र येत हा मोर्चा काढलेला आहे. मुंबईमध्ये हा मोर्चा निघालेला आहे. पालिकेच्या कारभाराविरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते आणि या मोर्चाचं नेतृत्व मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड करतायत. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले गेले. धनंजय, तुम्ही स्वतः या मोर्चाच्या ठिकाणी आहात, नेमकं आपच्या आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांची मागणी काय आहे?
आपण जर पाहिलं तर ग्लोबल टेंडर रद्द करावं, त्याचबरोबर विविध मागण्या ज्या आहेत त्या या ठिकाणी या मोर्चेकरींच्या आहे. भूमिपुत्रांना इथे नोकरी देण्यात यावी अशी एक मागणी आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वच्छता अभियान जे आहे ते सुरू आहे. त्या योजनेमधील स्वयंसेवकांवर बेकारीची कुऱ्हाड जी आहे ती येते, त्या सगळ्यांची नोकरी जी आहे ती देण्यात यावी. या सगळ्या अशा विविध मागण्या ज्या आहेत त्या आहेत आणि याच सगळ्या विरुद्ध जे आहे ते काँग्रेसचा हा मोर्चा आपल्याला पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर काँग्रेस म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीचा मोर्चा आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या गटाचे कार्यकर्ते जे आहेत ते देखील इथे असलेले पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर महानगरपालिकेच्या आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न जो आहे तो इथे मोर्चेकऱ्यांकडून करण्यात येतोय. आपण जर पाहिलं तर विविध ठिकाणावरून महानगरपालिकेत जाऊन निषेध नोंदवायचा यासाठी काळे झेंडे जे आहेत ते देखील दाखवण्यात येत आहेत. त्याचबरोबर विविध फलक जे आहेत, बॅनरबाजी ती देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि जर आपण पाहिलं तर प्रशासन हटवा, मुंबई वाचवा, त्याचबरोबर अशा आशयाचे विविध बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात इथे आंदोलक आलेले आहेत. आपण काही आंदोलक आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, तुम्ही आज आंदोलन करता आहे महानगरपालिकेच्या विरोधात, ग्लोबल टेंडर रद्द करावं अशी मागणी, काय बोलाल?
अशा असं आहे की आदरणीय आमचे मुंबई काँग्रेसची अध्यक्षा वर्षाताई गायकवाडच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही आंदोलन ह्यासाठी केलं की जे गरीब मजदूर आहे, जे गरीब दत्तक वस्ती योजनामध्ये काम करणारे मजदूर आहेत आणि बचत गटची महिलांना जे टेंडर भेटत होते दत्तक वस्ती, आज ते सगळं रद्द झालंय. म्हणून हे ग्लोबल टेंडरची मागणी आम्ही केली आहे की रद्द व्हावं, कारण गोर गरीबची पोटाचा प्रश्न आहे, आज त्यांची रोजीरोटीचा प्रश्न आहे. म्हणून आमचे मुंबई काँग्रेस तर्फेनी, वर्षाताई तर्फेनी आम्ही आज हा आंदोलन घेतलाय आणि जोपर्यंत ते रद्द होणार नाही ही आंदोलन चालू चालू राहणार.
नक्कीच धनंजय, तर आपण बघतोय कार्यकर्त्यांनी आपल्या